इयत्ता तिसरी, परिसर अभ्यास, धडा एकोणीसावा, माझी शाळा, संपूर्ण स्वाध्याय. प्रश्न अ, खालील प्रश्नांची एका वाक्यात उत्तरे लिहा. एक, शाळेत कोणते खेळ खेळायला मिळतात? उत्तर, खो खो, कबड्डी, लेझिम यासारखे खेळ शाळेत खेळायला मिळतात. दोन, शाळेत कोणत्या सुविधा मिळ असतात? उत्तर, शाळेत वाचनालय, मैदान, संगणक कक्ष इत्यादी सुविधा असतात. तीन, वाद कोणत्या मार्गाने सोडवले पाहिजेत? उत्तर, वाद समजुतीच्या व शांततेच्या मार्गाने सोडवले पाहिजेत. पुढचा प्रश्न आ, रिकाम्या जागी योग्य शब्द लिहा. एक, शाळेत वेळेवर जाण्यामुळे आपल्याला टिंबटिंबची सवय लागते. उत्तर आहे वक्तशीरपणा. दोन, वाचनालयातील टिंबटिंब वेळेत परत करावीत. उत्तर, पुस्तके. तीन, प्रत्येक मुलामुलीला शाळेत जाण्याची टिंबटिंब मिळाली पाहिजे. उत्तर आहे संधी. पुढचा प्रश्न, योग्य वाक्यांपुढे बरोबर अशी आणि अयोग्य वाक्यापुढे चूक असे चिन्ह करा. एक, पुस्तकाची पाने फाडू नयेत. बरोबर. दोन, खेळ संपताच खेळाचे साहित्य जागच्या जागी ठेवू नये. चूक. तीन, शाळा सर्वांसाठी असते. बरोबर. तर या धड्याचे संपूर्ण स्वाध्याय सुंदर अक्षरामध्ये लिहून काढा आणि वाचन करा.